नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्या केसांची वाढ होत नाही, आपले केस गळतात, तर यासाठी अगदी सोपा आणि साधा उपाय करा, ज्यामुळे केस गळती तर बंद होणारच आहे, परंतु केसांची जी वाढ खुंटली असेल ना तर केस वाढायला लागतील, गळणे थांबेल, केस दाट होतील व मजबूत देखील होतील व केसांचा रंग जो आहे तो देखील नॅचरल राहणार आहे. आणि उपाय अगदी साधा असल्यामुळे सहजतेने आपण घरच्या घरी करू शकतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मेथी दाणे. तर याप्रमाणे मेथी दाणे घेऊन मिक्सरमध्ये याची पावडर तयार करा. ही बघा, याप्रमाणे मिक्सरमध्ये सहजतेने पावडर तयार होते. व एक लोखंडाचे पात्र घेऊन यामध्ये खोबरेल तेल टाकायचे आहे. साधारण अर्धी वाटी भरून खोबरेल तेल. हे थोडे कोमट करून घ्या. हे तेल कोमट झाले, साधारण अर्धी वाटी तेल असेल तर यामध्ये 2 चमचे भरून ही जी पावडर आपण केली आहे ही पावडर टाकायची आहे आणि मंद आचेवर याप्रमाणे हे अगदी अर्धा मिनिट राहू द्या. यानंतर गॅस बंद करून हे असेच पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. म्हणजे ही जी पावडर आहे ना ही जळू नये आणि या पावडरचा जो अर्क आहे हा पूर्णपणे या तेलामध्ये उतरावा. ही बघा, याप्रमाणे हे तयार झाले की लगेचच गॅस बंद करा. हे असेच राहू द्या. हे असेच पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे व थंड झाले की गाळून घ्या व रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी आपल्याला जर केस धुवायचे असतील तर किमान 2 तास आधी संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत या तेलाने मसाज करून घ्या आणि यानंतर कोमट पाण्याने प्रथम केस स्वच्छ धुवा आणि जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस तुम्ही धुवू शकता. आठवड्यातून फक्त एक वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला ना तरी देखील या साध्या सोप्या घरगुती उपायाने आपल्या केसांच्या ज्या समस्या आहेत त्या सहजतेने निघून जातील. kesmajbut, लांबसडक व काळेभोर राहण्यास मदत होऊन केस गळती देखील थांबेल. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु अत्यंत फायदेशीर आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.